नमस्कार दर्शक हो, कोकण म्हटलं की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो अथांग पसरलेला निळाशार समुद्र, खळखळणारे झरे, झुळझुळणारं गवत अन लवलवणारे तुरे. तुम्हाला स्वर्गसुख अनुभवायचं असेल तर एकच पर्याय, कोकणातला पावसाळा अन पावसाळ्यातलं कोकण. पावसाचे टपोरे थेंब जेव्हा धरणी मातेला स्पर्श करतात तेव्हा उन्हाच्या तडाख्यानं तप्त झालेली धरणी माता एका सुखद ओलाव्यानं न्हावून निघते. हिरवगार गवत पाहिलं की असं वाटतं धरणी मातेनं हिरवा शालूच पांघरलाय की काय. उंचावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे धरणी मातेला जणू दुग्धाभिषेक घालतात. या धबधब्यांचा मनमुराद आनंद लुटायला अनेक पर्यटक आपल्या कोकणात येतात. आता धबधबा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो सावडाव किंवा आंबोलीचा धबधबा. पण sindhudurgaत असे कितीतरी धबधबे आहेत जे आजही पर्यटकांपासून दुर्लक्षित आहेत. कसालपासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर वसलेलं वायंगवडे हे गाव. या गावातील बांबरवाडी येथे असाच एक धबधबा आहे. गेली अनेक वर्ष हा धबधबा असाच कडेकपाऱ्यांमधून वाहतोय. या धबधब्यामधून उमटणारे नादमधुर स्वर आणि त्याला साथ देणारं वाऱ्याचं पार्श्वसंगीत कोणालाही संमोहित करायला पुरेसे आहेत. काही कारणास्तव हा धबधबा प्रकाश झोतात आला नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची वर्दळ फार कमी असते. तसंच या धबधब्याकडे जाणाऱ्या ओबडधोबड रस्त्यामुळे अनेक जण या ठिकाणी येण्याचं टाळतात.
नमस्कार, आपण आता आहोत malvan तालुक्यातील वायंगवडे या गावामध्ये. दर्शक हो, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, ज्या रस्त्यावर उभे आहोत, तो रस्ता या ठिकाणी धबधब्याच्या दिशेने जातं.
वायंगवडे बांबरवाडी येथील मनमोहक असा हा धबधबा आणि त्याच धबधब्याच्या दिशेनं जाणारा हा रस्ता आहे. परंतु या रस्त्याची आपण अवस्था पाहू शकतो, पूर्णपणे मातीचा हा रस्ता आहे. रस्त्यावर या ठिकाणी पाणी वाहून देखील रस्ता बऱ्याच ठिकाणी खचलेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. जर भविष्यात हा रस्ता जर करण्यात आला, रस्त्याची डागडुजी जर करण्यात आली तर मोठ्या प्रमाणावर पर्यटक जे असतील ते या धबधब्यावर येऊ शकतील आणि वायंगवडे गावचं पर्यटन जे आहे ते सुधारू शकेल. आणि त्याचप्रमाणे याच रस्त्याने आपण पुढे गेलो तर सरळ हाच रस्ता गावराई या गावात जाऊन मिळतो. गावराई आणि वायंगवडे दोन्ही बाजूने या धबधब्याला येण्यासाठी हा रस्ता एकदम सोयीस्कर आहे. जर भविष्यात हा रस्ता झाला तर चांगल्या प्रकारे पर्यटन जे आहे ते वायंगवडे गावातील सुधरू शकेल.
या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यांचं जाळं सुधारल्यास आणि आजूबाजूला थोडी स्वच्छता केल्यास हे ठिकाण एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, वायंगवडे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.